पेठ - सांगली महामार्गावर दुचाकी - ट्रक - इंडिगो गाडीचा भीषण अपघात, चारचाकीतील एक ठार तर चार जण जखमी. बावची फाट्यावर शनिवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास एक दुचाकी, एक मालवाहू ट्रक आणि चारचाकी वाहनांची धडक झाली. यात एक व्यक्ती जागीच ठार झाली तर चार जण गंभीर जखमी झाले. अपघाताची आष्टा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. घडलेली घटना अशी की शनिवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास अशोक पाटील हे पोखर्णी येथील महालक्ष्मी मंदिर रस्त्याने दुचाकीवरून जात होते. त्यांनी इस्लामपूरकडून येणाऱ्या इंडिगो चारचाकी गाडीसमोर रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला. त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात इंडिगो गाडीच्या चालकाची मालवाहू कंटेनरला धडक बसली. हा अपघात एवढा गंभीर होता की एक व्यक्ती मरण पावली आणि चार जण गंभीर जखमी झाले. कासेगाव पंढरपूर येथील हमीद जफर जमादार यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातातील सादिक जमादार, हारून मुलानी, जुलेगा मुलानी आणि रेहान मुलानी जे इंडिगो गाडीमध्ये होते ते गंभीर जखमी झाले आणि त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केलं. कंटेनर आणि इंडिगो गाडीची मिळून 4,60,000चे नुकसान झाले आहे. कंटेनर चालक भीमराव अंधाळे यांनी अशोक पाटील यांच्या विरोधात आष्टा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. अधिक तपास आष्टा पोलीस करीत आहेत.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.